नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आज आपण विरार RTOला आहे. विरार RTO हे पालघर जिल्ह्यातील जनतेची कामं पाहत असते, गाड्यांच्या नोंदणी करत असते. म्हणजे जे RTOचं काम आहे, ड्रायव्हिंग लायसन देण्यापासून हे विरार RTOचं आहे. परंतु आता विरार RTOची सुद्धा पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे. त्याच्यामुळं घरबसल्या तुमची लायसन नूतनीकरण होतात. PDF बनवायची असते आणि ऑनलाईननं फी भरायची, लायसनचा पत्ता बदली होतो, ऑनलाईननंच होतो. हे काही आता RTOला जाण्याची बी गरज नाही. आणि दुसरं म्हणजे आपल्या वाहनं जी आहेत, समजा रिक्षा आहे, टॅक्सी आहे, वडाप आहे, डमडम आहे, स्कूल बस आहे, जी आपली वाहनं आहेत ती वर्षानं 2 वर्षानं पासिंग करावी लागतात. आणि तिथं मात्र मोठा घोळ असतो, लफडा असतो. कारण हे पैसे खाल्ल्याशिवाय कुणाचंही फिटनेस जोडं नाही. तर आता कायदा असा झालेला आहे की 48 तासाच्या आत इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यानं, ज्याची ड्युटी आहे त्यानं वाहन बघितल्यानंतर, इन्स्पेक्शन केल्यानंतर त्या वाहनाचं 48 तासाच्या आत त्यानं फिटनेस ऑनलाईनला जोडलं पाहिजे. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा, ऐका, तरच तुम्हाला ह्यातले काही विषय समजतील. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर बी करा. तर त्यांनी 48 तासाच्या आत त्या इन्स्पेक्टरनं ज्याने गाडी पास केली त्याने जोडणं गरजेचं आहे. जर त्यांनी जोडलं नाही तर तुम्ही ऑनलाईननं तक्रार करायची आहे. कोणाला? मुख्यमंत्र्यांना करा, उपमुख्यमंत्र्यांना करा, परिवहन सचिवांना करा, आयुक्तांना करा. तक्रार करायची की माझा 48 तासाच्या आत फिटनेस ह्या इन्स्पेक्टरनं जोडलेलं नाही, तर ह्याच्यावर निलंबनासारखी कारवाई करा. हे प्रत्येक वाहन मालकाने लक्षात घेतलं पाहिजे. आता इथं कसं आहे, RTOवाले 400 रुपये फिटनेस नूतनीकरणची लाच घेतात आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडे माणसं असतात, गोळा करणारे असतात, ट्रॅकवर असतात, तिथं लॉबिंग करणारे असतात. म्हणजे हे एक ह्यांनी पैसे कमवण्याचं, पैसे छापण्याचा ह्यांचा धंदा असतो आणि सर्वसामान्य जनतेची लूट केली जाते, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि आता ही पेपरलेस सेवा चालू झाल्यामुळं आपल्याच मोबाईलवरनं वाहनाचं पासिंग करायचं असेल तर अपॉइंटमेंट घ्यायची, त्या डेटला तुम्ही तिथं जायचं आणि मग तुम्हाला तिथं गेल्यानंतर ज्या इन्स्पेक्टरनं आपलं वाहन पास केलं त्याच्या खिशाला, छातीच्या खिशाला नेमप्लेट असते, ते नेम प्रत्येकानं लक्षात ठेवायचं, त्यांचं नाव काय ते. आणि जर त्या इन्स्पेक्टरनं 48 तासात जर ते फिटनेस ऑनलाईनला तुमचं शो नाही केलं तर सरळ तुम्ही तक्रार करायची. आता तुम्ही म्हणणार तक्रार कशी करायची? तुमच्याच मोबाईलवरून करायची आहे. काय भ्यायचं नाही हो या RTवाल्यांना, हे लाचखोर अधिकारी आहेत, पैसे खातात सगळे, कशाला त्यांना भ्यायचं काम आहे? खाली गुरु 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 आणि RTO आला सोडून द्या आता सगळं. ऑनलाईननं प्रत्येकानं काम करायचं आहे आता. आणि मग तुमचं वाहन कुठल्या अधिकाऱ्यानं पास केलं तर ती तक्रार कुणाला मग तुम्ही करणार? डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना मेलद्वारे तक्रार करायची, उपमुख्यमंत्र्यांना तुम्ही करा, व मुख्य सचिवांना करा, परिवहन सचिवांना करा, आयुक्तांना करा, की मेल गेल्या पाहिजेत. त्याशिवाय त्यांची उतरणार नाही चांगली बघा, कारण हे अटकले पाहिजेत, चांगले सस्पेंड झाले पाहिजेत. 5-25 जण कायद्यात अटकायचे आहेत. आतापर्यंत हे का अटकत नव्हते की गुरु आणखीन हे ह्यांचंच चाललेलं होतं ना रामायण. पण आता विरार RTOनं सुद्धा एक परिपत्रक काढलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आदेश दिलेले होते, आयुक्तांनी सुद्धा ह्यांना आदेश दिलेत महाराष्ट्रातील सगळ्या RTOना की 48 तासाच्या आत ज्या अधिकाऱ्याने इन्स्पेक्शन केलं त्यानं ऑनलाईनला त्याचं फिटनेस शो झालं पाहिजे, ही त्याची जबाबदारी आहे. 48 तासाची आहे. यांच्याकडे 2-2, 3-3 महिन्याचं पेंडिंग, हे पेंडिंग पेपर का असतात माहिती आहेत? यांना पैसे पोचत नाहीत म्हणून ते पेपर पेंडिंग असतात. म्हणजे हे अधिकारी पैसे खाल्ल्याशिवाय, तुम्हाला 400 रुपये मिळाल्याशिवाय ऑनलाईनला फिटनेस जोडत नाहीत, म्हणून ते पेंडिंग आहेत, पेंडिंग आहेत करतात. सकाळी गाडी पास केलेलं, ज्याची सकाळच्या पारी ड्युटी आहे तो उद्या सकाळच्या दुपारी किंवा आज रात्री सुटलं, पासिंग झाल्यानंतर त्याची ड्युटी संपल्यानंतर एका तासाभरात अप्रुव्हल देऊ शकतो ऑनलाईनला. पण ह्यांना द्यायचं नसतात, ह्यांची हिसाब करणारी लोकं वेगळे असतात, ह्यांनी स्पेशल माणसं ठेवलेली आहेत. प्रत्येक इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्यानं प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याच्याकडे जोपर्यंत 400 रुपये पोचत नाहीत, 300 रुपये पोचत नाहीत तोपर्यंत ते फिटनेस अप्रुव्हल केलं जात नाही, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि मग हे बोंबलतात पेंडिंग आहे, पेंडिंग आहे, पेंडिंग आहे. काय पेंडिंग आहे? दररोजच्या तुम्ही 5, 50, 100 गाड्या तर पासिंग करता, 100 जणांचे पेपर तुम्हाला ऑनलाईनला ताबडतोब जोडता येत नाहीत का? कारण महाराष्ट्राच्या जनतेने हे लक्षात ठेवा, प्रत्येक RTOमधल्या इन्स्पेक्टर दर्जानं स्पेशल एक एक असिस्टंट ठेवलेले आहेत, त्यांना ते पगार देतात, त्यांच्याकडे चोपडे असतात, कुणाचे पेपर किती, हे सगळे गुरु लोकंसुद्धा त्यांच्याकडे पेपर जमा करतात फायनलचे, मग तो साहेब सह्या करतो आणि त्याच्याकडे पैसे गोळा होतात. म्हणजे अशी ह्यांची उलाढाल चालते. प्रत्येकानं आता ऑनलाईन काम करा. आणि जर पालघर जिल्ह्यातील कुणाचंही फिटनेस 48 तासाच्या पुढं जोडलं नाही, कुणाला विचारायचं नाही, गुरुला बी विचारायचं नाही, काही सुद्धा नाही, डायरेक्ट आपला मोबाईलवरनं मुख्यमंत्र्यांना मेल करा. त्या अधिकाऱ्याचं नाव तर आपण बघितलं, द्यायचं नाव टाकून ह्या तारखेला मी गाडी पास केली, अजून ह्यानं फिटनेस जोडलं नाही, ह्याला सस्पेंडच करा, ह्याची कारवाई करा. हे सरळ तक्रारीत लिहायचं, मुख्यमंत्र्यांना तक्रार करा, उपमुख्यमंत्र्यांना करा, मुख्य सचिवांना करा, परिवहन आयुक्तांना करा, तुम्हाला ज्याला जमेल त्याला तक्रार करा. प्रत्येकानं तक्रार करायची आहे. आता गुरु गुरु माझी गाडी पासिंग झाली, फिटनेस आलं नाही, काय केली?
48 तासात ऑनलाईनला ते फिटनेस मिळतं आणि QR कोडवालं ते फिटनेस आहे. प्रत्येकानं ऑनलाईननं काढून घ्यायचं फिटनेस. त्याच्यावर RTOचा काही शिक्का नसतो. ज्या अधिकाऱ्याने गाडी पास केली त्याचं नाव असतं तिथं, त्याचा हुद्दा असतो आणि पुढची टेस्ट कधी आहे हे असतं. ते ऑनलाईनला QR कोडवालं फिटनेस आहे. त्याच्यामुळं RTOला आता ते फिटनेस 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 करायचं नाही, मागायला बी जायचं नाही, पण तक्रार करायची. पालघर जिल्ह्यातील प्रत्येक वाहन मालकानं लक्षात ठेवा, जर तुमच्या गाडीचं फिटनेस ऑनलाईनला जोडलं नाही तर तुम्ही ऑनलाईननं तक्रार करायची आहे. त्यांच्यावर कारवाई होऊन द्या, सस्पेंड होऊन द्या 10-12 जणं, तर ते जरा सुधारले तर सुधारले, नाहीतर गुरु गुरु मी त्याला सांगितलं आणि ह्याला सांगितलं काय नाही. स्वतःची कामं स्वतः करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.